नऊ वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे वर्ष पूर्ण झाले नऊ. विरोधकांना हरिभाऊनी केलंय मऊ. आणि तुम्ही काय काळजी करू नका, तुमच्याबरोबर आहे हरिभाऊ. खरोखर स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण एका संघटनेचं स्वप्न कामगारांच्या हितासाठी मनात बाळगून तिची स्थापना करतो आणि ती फक्त स्थापना न करता त्याला खऱ्या अर्थानं चालना देतो आणि कामगारांच्या हितासाठी काम करतो. सांगलीच्या एका दुष्काळ भागामध्ये जन्मलेला एक मुलगा संघर्षातून मुंबईपर्यंत पोहोचला आणि मुंबईमध्ये अनेक बलाढ्य या संघटनात्मक बांधणीतल्या नेत्यांबरोबर काम करत करत आपल्या भागातील आपल्या लोकांच्या अडचणी जर आपल्याला संपवायच्या असतील तर आपल्याला मुंबईत थांबून चालणार नाही, आपल्याला आपल्या जिल्ह्यात गेलं पाहिजे आणि त्या ठिकाणी आपल्या गोरगरीब कष्टाळू प्रामाणिक कामगारांना न्याय दिला पाहिजे, अशा विचारधारेने प्रेरित झालेले आपल्या हरिभाऊ. खऱ्या अर्थानं अशा व्यक्तीबरोबर आम्ही काम करतो याचा आम्हालाही सार्थ अभिमान वाटतो. कारण एके बाजूला संघटनेचं काम, दुसरी बाजूला पक्षाचं काम आणि तिसऱ्या बाजूला म्हणलं तर आपल्याशी निगडीत असलेल्या प्रत्येक एक व्यक्तीबरोबर प्रामाणिक राहून त्यांच्या हिताचं काम, या सगळ्याचे सांगड घालून काम करणारा हा व्यक्ती. आणि खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं, काही वर्षापूर्वीच हरिभाऊंनी सांगलीमध्ये लक्ष घालून कामाला सुरुवात केली, परंतु या ठिकाणी असलेलं संघटनात्मक जुनं जाळं जे अर्थशास्त्रावर काम करत आहे, म्हणजे आर्थिक मोबदला जिथं तो कामगार नेता तिथं, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी बजावणारी ही जुनी मंडळी. आणि ज्यावेळी हरिभाऊंनी सुरुवात केली त्यावेळी माझी त्यांची चर्चा झाली आणि या सगळ्या संघर्षामध्ये तुमचा निभाव कसा लागला या गोष्टीवर ज्यावेळी बोलणं झालं त्यावेळी हरिभाऊंनी सांगितलं की प्रयत्नांती परमेश्वर, म्हणजे आपण जर प्रयत्न केलं तर परमेश्वर सुद्धा आपल्याला साथ देतो आणि तशी परमेश्वर रूपी तुम्ही सर्व कामगार मंडळी आहात. लक्षात घ्या की त्यांच्या हक्केला तुम्ही सर्वांनी साथ देऊन या ठिकाणी संघटना बळकट केली. अवघ्या नऊ वर्षातच आपण सगळ्यांना मऊ केलेले आहे. अवघ्या नऊ वर्षात म्हणजे एखाद्याला एखादी संघटना उभी करायची झाली तर तिची हयाती त्यामध्ये घालवावी लागते, परंतु अत्यंत अल्प काळामध्ये आपण ज्या संघर्षमय पद्धतीनं या ठिकाणी तात्यासाहेब आहेत, बापू आहेत, इथं काळे साहेब आहेत, म्हणजे आजची चांगली उमदा माणसं जे या ठिकाणी काम करतायत त्यांना तुम्ही एकसंघ केलं, एकरूप केलं. खऱ्या अर्थाने या ठिकाणी संजीवनी हनुमान ट्रस्टची पण मान्यवर लोक आलेली, खरोखर अप्रतिम या भागामध्ये त्यांचं काम आहे आणि अत्यंत समाधानी लोक मी माझ्या आयुष्यात जर बघितली तर त्या ट्रस्टची लोक बघितली, अत्यंत समाधानी मंडळी. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये या सगळ्या लोकांना एका साच्यात आणून काम करणारे हरिभाऊ. मगाशी आता काळे साहेबांनी सांगितले एका अधिकाऱ्याबद्दल, मला त्या अधिकाऱ्याचा फोन आला होता आणि त्यांनी मला फोनवर सांगितलं की हरिभाऊ बद्दल तुमच्या मनात म्हणजे तुमच्याकडे काय माहिती आहे. मी थोडक्यात त्यांना बोललो, परंतु त्यानंतर तिने सांगितलं की त्या माणसाची आम्ही सखोल चौकशी केली, ह्या क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न बाळगता निस्वार्थी काम करणारा हा पहिला व्यक्ती आम्ही पाहिला, असं त्या अधिकाऱ्याचं म्हणणं. म्हणजे पोलीस प्रशासनानं गुप्तचर खात्याकडून केलेल्या सर्वेत सुद्धा हरिभाऊला शंभर टक्के प्रतिशुद्ध माणूस म्हणून म्हटलं जाते. म्हणजे खऱ्या अर्थानं आपण योग्य माणसाच्या सोबत आहोत याची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. आणि हरिभाऊ तुम्ही खचून जाऊ नका, आज थोडीफार गर्दी पावसामुळे कमी, परंतु तुमच्या मागं मनापासून असलेल्या लोकांची गर्दी ही भयंकर आहे आणि ती कधीही न थांबणारी आहे. कारण या भागानं तुम्ही केलेल्या कामगार दिनाचा सोहळा सुद्धा पाहिलेला आहे. त्यामुळे छोटी मोठी संघर्ष येतात, परंतु त्या संघर्षाला न डगमगता अत्यंत एका चाकुरीत प्रामाणिकपणे आपण काम करत राहिलं पाहिजे, जेणेकरून आपण आपल्याशी निगडीत असलेल्या लोकांना न्याय देण्यासाठी यशस्वी होतो. या ठिकाणी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी तुमच्या पाठीशी आहेत, लक्षात घ्या. महिला आघाडीने सुद्धा तुमच्या पाठीशी या ठिकाणी ठाम राहायला ठरवलंय. मागच्या वेळची संख्या आणि या वेळची संख्या बरोबर जर बघितलं तर अत्यंत चांगल्या पद्धतीने तुमचं काम आहे हरिभाऊ. आणि प्रत्येकाच्या मनात जसं तुम्ही तुमच्याबद्दल आत्मीयता जागृत करताय, तसंच शिवसैनिकांना, शिवसेनेच्या या सगळ्या माता भगिनींना सुद्धा वाटतंय की हरिभाऊ हा एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि त्याच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. आताच आपले जिल्ह्याचे नेते, शिवसेनेचे बुलंद तोफ या ठिकाणी गौरव भाऊ यांचं आगमन झालेलं आहे. खऱ्या अर्थाने टाळ्या वाजवून स्वागत करायला पाहिजे. अत्यंत प्रामाणिक आणि निष्ठेनं काम करणारी ही मंडळी आहे आणि यांचा आशीर्वाद हरिभाऊंना मिळतोय. खरोखर हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे.
हरिभाऊ माझी बाजू सांभाळून घेणारी व्यक्ती या ठिकाणी आलेली आहे. त्यामुळं मी माझं मनोगत या ठिकाणी मनापासून व्यक्त केलेलं आहे. सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं तुमच्या संघटनेला आमचं पाठबळ आणि साथ तर आहेच, परंतु या सुंदर सोहळ्याला आपण सगळी या ठिकाणी निमंत्रित झाला. सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
भाऊ एकदम थोडक्यात आहोत तुम्ही. भाऊ एक मिनिट फोटो काढायचा. यानंतर आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी माननीय श्री गौरवभाऊ नायकवडी साहेब आलेले आहेत. त्यांचा आपण सर्वांनी या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. अजून जोरात कामगारांच्या टाळ्या कशा आपण. यानंतर मी माननीय श्री हरिदास लेंगरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी भाऊंचा सत्कार करावा. राहुल, धन्यवाद. यानंतर आपण ज्यांच्या मार्गदर्शनाच्या आतुरतेनं वाट पाहत आहोत, आपल्या सर्वांचे नेते तथा मार्गदर्शक, कामगारांचा बुलंद आवाज माननीय श्री हरिदास लेंगरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आपली सविस्तर अशी भूमिका मांडावी.
आज या ठिकाणी.